अरे वो सोबत्या.
हा.
तो 2-4 दिवस आधी माणूस वारला तुमच्या गावचा.
बरोबर बरोबर. हा.
त्याचं घर कोणतं आहे त्याचं?
हा काय, तो बाहेरच बसलाय, तो काकाचा मुलगा हे समोरचा.
त्या दगडू बुधा पोऱ्या.
हा हा हा.
हा. राम राम.
राम राम काका.
का रे वो?
हा.
वाईट झाला दगडू भुसालाय.
त्याचं नाव दगडू नाही, धोंडू होता दादा.
हा, दगडू म्हण का धोंडू म्हणा, अर्थ एकच निघतो. त्या बाप पण मी एका वर्गात होतो.
हाव का?
हा, मला ओळखलं ना शिंदू ना?
नाही, काय ऐकलं नाही.
तू लय लहान होता.
हा, तेव्हा लहान असेल ना.
आवडा होता तू तेव्हा जाईल मी त्या घरी.
कुठं लय तुम्ही?
जयगाव जाईल मी.
असं आहे का?
तर तू 2 वर्षाचा होता. हो, आता आवडा झाला काय वय येशील बाबा.
हा हा.
पण मग तू ना तर वय घ्यायला पाहिजे होतं.
हा, मी पाहिलं ना तुम्हाला.
आता मी तर तेवढाच तेवढा आहे. त्या बापाचा ना आमचा असा घरोबा होता ना.
हो ना, असेल ना.
म्हणजे पित्रा असो, मुंजे असो, काय बिरो.
हा हा.
काही खीरपापडी काय करत नको पाहुण्याले, आमच्या घराले जेवण राय म्हणजे रायच.
हा, असं सांगितलं सर्वेले, पण तुम्ही बी सांगत असेल त्याला कधी मधी.
नाही.
मग?
आम्ही घरातल्या घरात करतो. ते रिकामा कुटाने ते काही पटत नाही आपल्याला आणि ते बाया बी दांगडो करताना घरी.
हा हा, बरोबर आहे.
रिकामा कोणाला बी सांगत बसता तुम्ही. त्या बापाला एकदा बोलावलं होतं मी ना, चालू पानावून उठवून दिलं होतं आमच्या घरच्या बायानं.
का बरं?
ते सैन्य होत ना.
बरं, तुम्ही आता लय लांबून आले, मी चहा ठेवला होता माहिले.
कॉफी असेल ना?
मी मग कॉफी नाही ठेवत आम्ही घरात.
नाही?
नाही.
चहा ठेवला.
आहे, चहा ठेव काकाले बिगर साखरेची. लय वाईट झालं काका माझ्या बापाचं. होणार नाही होतं पण झालं ते.
ते का कोणाच्या हातचं आहे गरबटा.
लय जीव लय जीव होता माझ्यात.
बस, रडू नको. पाय ते डोळे पाय किती लाल झाले.
हो ना.
रडू नको. काय असं बी काय वायबार माणूस होता तो. रोज तर फिटर आहे, जाऊ दे काय रडतो. न रविवारी तर बोलणं झालं रे त्याचं मग.
हो का?
हा, मग अजून 50,000 गेलो होते ना ते ना.
हा, घेतले असतील ना.
हा, काही जोडदाड कर नाही म्हणे 50,000त.
हा.
तर कधीचे गेलो ते, तर म्हणे बुधवारी ये म्हणे, तू बुधवारी घेऊन जा म्हणे 50,000. रविवारी चांगला असं बोलला आणि मला.
हो ना, हो ना. आजचा बुधवार आहे मग.
बुधवाराच्या ना आजचा.
हो.
पाय काय योग काय लिहिला आले देवाची. पण ते काय आता काही बरोबर नाही वाटत मला बी म्हणाल तुला पैशाचा हो.
हो ना.
ते पैशाचा काही विषय काढत नाही मी आता. देतो आरामशीर. आता हे त्या बी आता समजा असा प्रसंग आहे.
हा ना, ते आता पैसे लागले दहावीला बी.
मला बी काय बरोबर वाटेल.
आता मी एक काम करा, आता मग कपाशी ना देऊन देईन तेव्हा कपाशी आली का.
हा हा, आरामशीर दे तू हो.
हो.
मी काही तुला म्हणत नाही आता 2-3 दिवस.
हो.
तू आता वाटलंस तर शनिवार रविवार कडे बी दिले तू तर काही.
करतो मी काहीतरी ऍडजस्ट लावतो पैसे बिल.
हा कर रविवार लोक जोडदार काहीतरी.
हो हो.
पण बटा त्या बाप का म्हणलं.
हा ना.
त्याले म्हणा बोला, लाता बुक्के टाका त्याले, घुमसाडून घ्या.
रागच नाही दिले.
त्याले राग म्हणून होता नाही बरं.
लय समजदार बी होते ना तसं व्यक्ती.
समजदार म्हणजे ना तो जाऊ दे आता, तो माणूसच काहीतरी वेगळा होता तो. ओ.
तुम्ही कशा लढता काका आता? हो काका, ऐक.
मला हसू कशात येतंय माहितीये का? ही एकदा त्याला डायरेक्ट अशा लाता टाकल त्यावेळी ना. हो, पण काहीच नाही बरं बिचारा, एक शब्दाने मी मला असं काही बोलला नाही होता. त्याला एका लाथीत गटरीत फेकायला मी ना.
बोलणारच नाही ना.
हो, तीन कोलांट्या खाऊन गटर मध्ये पडला होता, पण तरी मी असं काही हे नाही बरं. तसा माणूसच होणार नाही बेटा.
नाही ना, होणार नाही ना खरंच.
आणि माणूस कशा सारे होतो तो का काही माणूस होता?
मग काय होता?
इन्सान.
हा, म्हणजे चांगला इन्सान होता बा.
इन्सान होता तो.
लय दिलदार होते.
हो, बाकी पण परीक्षेत म्हणजे अभ्यासात एकदम ढ होता बरं त्या बाप.
हा ना, होते ना.
एकदम डब्बू, काहीच आहे ना त्याले क म्हणता ढ आहे ना प्रत्येक परीक्षेत आहे ना.
हा.
कोणती चाचणी परीक्षा राहो का सहामाही राहो का वार्षिक परीक्षा राहो, नपास म्हणजे नपास, फिक्स मध्ये नपास राहतो.
मग तुम्ही पास होत का काका मग?
<laughs> मी बी त्याचाच पाहून लिहो ना. <laughs> मी काय आता पास होणार आला.
चांगले चमत्कार होते मग तुम्ही.
ते तुला सांगतो, आता आता तरी कुठे 2-4 वर्षात चांगला राहायला लागला मी.
हा हा हा.
नाही तर पहिले का कठीण स्वभाव होता बरं.
वाटतंय तुमच्या तोंडाकडे पाहून.
म्हणजे हाव हाव, तसा स्वभावच नाही होणार. लय अवचिंत होता मी लय. प्रत्येक पेपर त्या बापाचा पाहूनच आणि नाही जर दाखवला ना कॉप्या त्याच्या अंगावर फेकून ते सगळ्या सगळ्या, आणि गुरुजीला नाव सांगून देऊ, यानं कॉफ्या आणल्या.
हा ना. हा.
<laughs> गुरुजी चांगला कुठे मग दिले.
चांगलं काका, तुम्ही माझ्या पप्पाचे मित्र होते का दुश्मन होते?
तुझ्या आडवशी त्या बापा सारखा बोलायला का नाही.
हा, तुम्ही सांगताच तसं आहे ना.
त्या अशा सबऱ्या बना पैसे एकदा रे ना लय मार खावडा त्या बापाला मी ना.
हो का?
हो, एकदा रे ना काय आलं म्हणजे ऐका काय किस्सा. आता घरच्या आले कसं वाटे की बा आपल्या पोरग्याचा एक नंबर यायला पाहिजे.
हा.
माया बा तसं माया घरच्या आले.
हा हा.
आता माय बी स्वप्न होतं की माया कधी ना कधी एक नंबर यायलाच पाहिजे.
आलाच पाहिजे.
तर मी ना काय करलं मग, म्हणलं असेल थोडी मेहनत घेणं पडली चालेल, पण एक नंबर आपला यायलाच पाहिजे आबातले.
हो. आलाच पाहिजे.
तुम्ही ना थोडीफार मेहनत घेतली, पण त्या बापा नाही ना मग नाव सांगून दिलं तर गुरुजीले.
हा. म्हणजे सराचं नाव सांगून दिलं तर?
हा.
तुमचं नाव गुरुजीला काय सांगता काका, तुम्ही मेहनत घेतलं तिथं?
तुनं मेहनत काय घेतलं ते ते विचार तू.
हा.
मी काय करलं, म्हणलं चला आपला एक नंबर यायला पाहिजे.
हा हा हा.
हो, मधल्या सुट्टीत आहे ना पुऱ्या पोरायचे पुस्तकं एका रांगीनं फाडून ठेवले.
हा.
हो.
हा.
म्हणलं सले सगळे सगळे नापास होतील, जा आपला एक नंबर येईन म्हणलं.
हा, बरोबर.
त्या बापानं मग नाव गुरुजी सांगाल तर.
हा.
मग आता तो माझा मित्र होता.
हो.
आता मले मारा वाटिंगा दिले.
नाही, कशाला वाटीन?
आणि मला असं बी मारा मारा काही पट्टा नाही. पण मग मी काय केलं, पत्तर लिहिलं एक चिठ्ठी.
हम्म. हा, चिठ्ठी.
हा, चिठ्ठी लिवली आणि एका पोरगीच्या दप्तरात टाकून दिली.
बापा रे.
आणि तिच्यावर त्या बापाचं नाव टाकलं खाली.
मा बापाचं नाव टाकलं चिठ्ठीवर?
हा, मग ते नेलं गुरुजी लोकांना ऑफिसमध्ये नेलं, कावड लावून घेतलं आणि सगळ्या गुरुजी लोकांना मिळून कुठल मग त्याच्यामध्ये.
असं आहे का?
हा, कितीक मारला आणि काय मारला काय माहिती, पण मग बाहेर आवाज येणं बोंबल्याचा तेवढ्या चांगलं वाटलं मला.
येऊ दे, येऊ दे.
हा.
लय वाईट झालं काका.
अरे बस ना आता, काय लोक लावून जाशी एका जोडप्यात लांबा करेन तुला.
बो ए काकांचा फोटो घे.
झाला का फोटो?
फोटो बनायला लागला होता दगडूचा.
मग झाला ना.
चांगला बनवला ना?
हा.
त्याला काय फोटो बनावू राहिला झाला, करिझमा बनवता ना.
नाही हो, तो का लग्नाचा फोटो आहे का? मृत्यूचा फोटो आहे ना.
कस काय बनवला पाहू दे दगडूचा फोटो.
अहो धोंडूचा आहे ना हो.
हा दगडू म्हण धोंडू म्हण, अर्थ एकच होतो.
हा.
हे खाली मोबाईल नंबर बी टाकेल का तुझ्या?
मोबाईल नंबर नाही ते, जन्म तारीख आणि मृत्यू तारीख आहे हो काका.
हा का रे, फोटो तर अलगच दिसतो रे.
तसं बरोबर आहे ना?
नाही ना, त्या बाप थोडी आहे, दगडू भाऊ थोडी आहे.
मग कोण आहे?
अरे दुसराच माणूस दिसतो ना रे.
अरे बापाच आहे ना हो.
या आहे का त्या बाप?
मग कोण आहे?
मग तू दगडूचा पोरग्या नाही का?
नाही, धोंडूचा.
कोणाचा आहे मग? अरे मग काही सांगत बी नाही. अरे सले पाय, त्याला वाटलं त्याच्या बापाची मी काय वा वा करू राहिलो होतो, साला सांगत बी नाही. काय पोर झाले हे.
अहो, माणूस काय झाला पत्तर.
हे ती ह्या माय बाई.
मी काय म्हणतो मग, ऑनलाईन टाकून द्या सांग मग पैसे.
हा. अरे घेतो ना ते पैसे रे बो. तो एक न्याराला डोकं खाऊन गेला. तो मा बापचा वय किसा नाही काय नाही, बरं मोठा बोलून गेला, नको मार संताप करत होता. तू का तिकडे राहू दे मध्ये चहा.
चले सुधरा रे, टाइमपास काय करता झाल्या. आता लोक त्या माणसाला भेटून चालला गेला असता मी घरी. दगड्या मारला आणि धोंड्याचे किस्से ऐकू राहिले सले माय अजून बारबीचे. नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.
नमस्कार मित्रांनो,
जास्तीत जास्त शेअर करा.
आणि कोणता डायलॉग आवडला ते कमेंट मध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
Thank you.
Thank you.
I love you.